शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
सरकारचा, छत्रपतींचा अवमान करणाऱ्या सरकारचा, महायुती सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
तुम्ही फक्त कमिशन कमिशन एवढं म्हणा. या सरकारचं एकच मिशन, कमिशन खाऊ सरकारचा, भ्रष्टाचार करणाऱ्या महायुती सरकारचा, छत्रपतींचा अवमान करणाऱ्या सरकारचा.
अरे सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय?
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की जय.
या वर्षापासून ही सत्ता उपभोगतात आणि या परिसराला त्यांनी इतकं रागवलं तरी परंतु आपण गप्प राहतो. आपण पाहिलेलं आहे, एक वर्षापूर्वीच आपल्या इथे असणारे एक
शिवाजी भवानी, जय शिवाजी.
जय भवानी. या राज्यातल्या सरकारला माझी विनंती आहे, या या राहत्या मतदारसंघातल्या जनतेशी चर्चा करा आणि काही तुम्ही मागणी करा विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी.
या सरकारचं एकच मिशन,
पुतळा मुक्त, राहत्यातला पुतळा
या सरकारचं एकच मिशन, कमिशन कमिशन. या सरकारचं एकच मिशन, कमिशन कमिशन.
शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवरायांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, शिवरायांचा अपमान करणाऱ्या सरकारचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांचा जो पुतळा बसवला होता तो 8च महिन्यात महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला. या पुतळा बसवताना या सरकारने याचा विचार करायला हवा होता. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, आपल्या सर्वांचे देव असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवताना आपण चांगला मूर्तिकार, चांगला शिल्पकार बघायला पाहिजे होता. म्हणजे महाराजांचा पुतळा बसवणे ही काही छोटी गोष्ट नव्हती, परंतु एका 25 वर्षाच्या मुलाला पुतळा बसवायला दिला हेच मुळात हास्यास्पद वाटतं. त्यांच्याकडे काही अनुभव नाही, काही जुनं काही केलेलं नाही, अशा माणसाकडे त्या आपटेकडं पुतळा महाराजांचा बसवायलाच कसा दिला? म्हणजे दुर्लक्ष, सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. आणि ज्या वेळेस हा महाराजांचा पुतळा धारातीर्थी पडला, कोसळला, त्यावेळेस सुरुवातीला एकमेकावर आरोप प्रत्यारोप आणि हे मंत्री जे मोठ्या मोठ्या पदावर बसले त्यांनी अतिशय बालिश आणि पोरकट वक्तव्य केले. केसरकरांचं वक्तव्य वेगळंच होतं, राणेंचं वक्तव्य वेगळंच होतं. अशा पद्धतीने त्यांचे ते पोरगळ वक्तव्य होते. ते एवढ्या मोठ्या पदावर असताना असं कसं बोलू शकतात, ही फार मोठी गोष्ट आहे. पण ज्या वेळेस उभा महाराष्ट्र पेटला, उभ्या महाराष्ट्राला दुःख झालं, आमच्यासारख्यांना अतिशय दुःख झालं, त्यावेळेस त्यांनी पाहिलं की वातावरण महायुतीच्या विरोधात चाललेलं आहे, लोक पेटलेले आहेत. त्यावेळेस माफी मागण्याचे नाटक सुरू झाले. आम्ही या गोष्टीबद्दल जाहीर माफी मागतो. मुळातच खूप म्हणजे ही गोष्ट खूप दुःखास्पद आहे. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचे गड किल्ले 21व्या शतकापासून 250 वर्षापासून डौलाने उभे आहेत. आपला तो स्वाभिमान आहे, महाराष्ट्राचा अभिमान आहे. आजही महाराजांचे नाव महाराष्ट्रात नव्हे, भारतात नव्हे, जगात घेतली जाते. अशा महाराजांचा पुतळा या महायुती सरकारकडून कोसळला. त्यांनी अजिबात त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. फक्त कुठलंही निकृष्ट काम करायचं आणि उद्घाटनाला हौशेने यायचं, ही त्यांचा एक छंद झालेला आहे. कुठल्याही कामामध्ये 100% त्यांचं योगदान नसतं. महाराजांचा पुतळा पडणे, कोसळणे म्हणजे आपल्यासारख्यांच्या सामान्य लोकांना, या शिवप्रेमींना, या मावळ्यांना अतिशय अतिशय दुःखास्पद गोष्ट आहे. आपला स्वाभिमान, आपला अभिमान आपण गहाण टाकला की काय असं वाटायला लागलेलं आहे. तेव्हा या महायुती सरकारचा मी जाहीर निषेध करते. आज राहता भागातील माझे सर्व सहकारी महाविकास आघाडीचे लोक आम्ही सर्व जाहीर निषेध करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आणि सांगायचं म्हणजे राहता शहरातील छत्रपती शिवरायांचा 14 वर्षापासून गोडाऊन मध्ये असलेल्या पुतळ्याबाबत महायुतीतील हे लोक काहीच बोलत नाही. महाराजांना 14 वर्षापासून गोडाऊन मध्ये डांबून ठेवले आहे. तर माझं नरेंद्र मोदी पंतप्रधानांना सांगणं आहे की तुम्ही एकदा राहत्यामध्ये येऊन महाराजांचा पुतळा मुक्त करावा व त्याला डौलाने जी जागा आहे तिथं तो स्थापन करावा. मुख्यमंत्री शिंदे असतील, उपमुख्यमंत्री असतील, सर्वांनी आमच्या या गोष्टीची दखल घ्यावी व महाराजांचा राहता शहरातील तो डांबून ठेवलेला पुतळा आहे त्याला बाहेर काढून त्याला बसवण्यात यावे, अशी सर्व राहतेकरांची, महाविकास आघाडीच्या आमच्या सर्व सहकाऱ्यांची भावना आहे, विनंती आहे. परत एकदा या महायुती सरकारचा, या भ्रष्ट सरकारचा मी जाहीर निषेध करते व त्यांना आज आम्ही जोडे मारो आंदोलन करून त्यांचा निषेध.
आणि सबंध महाराष्ट्र त्या घटनेमुळं स्तब्ध झाला आणि अतिशय दुःख आमच्यासारख्या तरुणांना होणं साहजिक आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा घेऊन, महापुरुषांची प्रेरणा घेऊन वाटचाल करणारे आम्ही कार्यकर्ते हे दुःख व्यक्त कसं करायचं, या दुःखाला वाचा कशी फोडायची, राज्यस्तरावर वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारचा निषेध केला जात आहे. या घटनेमुळं सैरभैर झालेलं सरकार सारवासारव करण्याच्या नादामध्ये अतिशय प्रक्षोभक या ठिकाणी भाषा वापरत आहे. काही पक्षाचे लोक, त्यात पवार गट वेगळ्या पद्धतीने, जो अजित पवारांचा गट आहे तो वेगळ्या पद्धतीने आंदोलन करत आहे सहानुभूती मिळवण्यासाठी. नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत, ते महाराष्ट्रात येऊन राजकारणाच्या दृष्टीने माफी मागत आहे. त्याचप्रमाणे शिंदे गटाचे लोक देखील जे स्वतःला शिवसेना म्हणतात ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी खोटं प्रेम या ठिकाणी व्यक्त करत आहेत. आणि त्यातली त्यात या शिर्डी विधानसभा मतदारसंघाचे ज्या आता आमदार आहेत आणि विद्यमान महसूल मंत्री आहेत, या जिल्ह्याचे ते पालकमंत्री आहेत, त्यांनी विरोधकांवर आरोप केला की महाविकास आघाडीचे लोक हे फक्त या विषयात राजकारण करत आहेत. माझा त्यांना जाहीरपणे प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण कुणी केलं? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 14 वर्षापासून तुम्ही गोडाऊनमध्ये डांबून ठेवला, राजकारण कुणी केलं? तुम्ही राजकारण केलं. तुम्ही छत्रपतींच्या नावाखाली राजकारण करता, तुम्ही जातीपातीच्या नावाखाली राजकारण करता, तुम्ही धर्माच्या नावाखाली राजकारण करता. ढवळ्या शेजारी बांधला पावळ्या आणि गुण नाही पण वाण आला, वाण नाही पण गुण आला. आता परत सगळे एकत्र झाले. जो पुतळा आज गोडाऊनमध्ये डांबून ठेवला आहे, ते तो पुतळा राजेंद्र पिपाडांनी बनवलेला होता त्यांच्या काळामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून. आणि त्यावेळेला हे काँग्रेसमध्ये होते, आता हे भाजपमध्ये आलेले आहे. आता तुम्ही भाजपमध्ये आहात, तुमचे पिपाडा साहेब पण भाजपमध्ये आहे. तुम्ही ठरवा तो पुतळ्याचं काय करायचं ते, तो पुतळा मुक्त करा, तेव्हा तुम्हाला पुतळ्याच्या विषयी, छत्रपतींच्या विषयी बोलण्याचा अधिकार प्राप्त होईल. तेव्हा ना तुम्ही त्या पुतळ्याच्या विषयी बोलू नये, छत्रपतींच्या विषयी प्रेम दाखवू नये, अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. राहिला विषय, पंतप्रधानांनी ज्या पद्धतीने येऊन महाराष्ट्रात माफी मागितली, तुम्ही कसली माफी मागतो? तुम्हाला माफी मागायची ना पंतप्रधान महोदय, तर तो ज्या पुतळ्याला इथं मान्यता होती, प्रशासकीय मान्यता होता, बाकी सगळ्या मान्यता होत्या, तो पुतळा डांबून ठेवलेला आहे. आणि ज्या पुतळ्याविषयी तुम्ही माफी मागितली, ते आपटे ज्या कॉलेजमध्ये शिकले त्या कॉलेजमध्ये तो शिल्पकलेचा विषय देखील नाही आणि तिथं त्या प्रकारची डिग्री देखील दिल्या जात नाही. अशा आपटेच्या पुतळ्याच्या विषयी तुम्ही माफी मागता, या पुतळ्याची तुम्ही राहत्यात येऊन माफी मागा, या छत्रपतींची माफी तुम्ही राहत्यात येऊन मागा, तेव्हा आम्ही समजू की तुम्हाला छत्रपतींच्या विषयी प्रेम आहे म्हणून. आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने शिर्डी विधानसभा मतदारसंघातील सगळे शिवप्रेमी या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि राज्य सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध केलेला आहे.